आज अंबाजोगाई इथे आज अंबाजोगाई येथे अ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने सेवा भारती देवगिरी प्रांत आणि दीनदयाळ बँक यांच्या सौजन्याने विवेकानंद फाउंडेशन लातूर इथून आपण एक अ, कॅन्सर डिटेक्शन अ, व्हॅन आणलेली आहे. आणि अगोदर आठ दहा दिवस कार्यकर्त्यांनी या भागामध्ये प्रचार करून हे कॅन्सरचे काय दुष्परिणाम आहेत त्याबद्दल सर्वांना माहिती दिली आणि त्याच्यामुळे मोठ्या संख्येने या शिबिरामध्ये लोक सहभागी होत आहेत. अत्यंत अ, म- म- अ, काय म्हणतात, ज्या खर्चिक अ, प्रकारच्या अशा ज्या आपल्या अ, सेवा हे आहेत, टेस्ट आहे, त्या सगळ्या चाचण्या अत्यंत म्हणजे मोफत अ, उपलब्ध करून दिल्यात विवेकानंद फाउंडेशननी आणि त्याच्यामुळं हा उपक्रम एकदम अ, चांगल्या प्रकारे अ, होतो आहे.
सेवा भारती देवगिरी प्रांत आणि विवेकानंद सुपर स्पेशालिटी कॅन्सर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आज परळी वेस भागामध्ये अ, जे कॅन्सरच्या जे काही टेस्ट असतात त्या टेस्टचं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या अ, टेस्टच्या अ, ह्या अनुषंगाने अनेक इथल्या सेवा वस्तीतले अनेक जण या ठिकाणी येऊन टेस्ट करत आहेत. तसेच या कार्यक्रमाला आमच्या दीनदयाल नागरी सहकारी बँकेला सौजन्य देता आलं हे आम्ही आमचं भाग्य समजतो, कारण अशा प्रकारचे कार्यक्रम हे समाजामध्ये समाजाला उपयोगी असतात आणि अशा कार्यक्रमामधून आरोग्य, शिक्षण अशा प्रकारची जागृती होते. त्यामुळे अशा कार्यक्रमाला आम्हाला सौजन्य देता आलं हे आमचं आम्ही भाग्य समजतो. धन्यवाद.
नमस्कार, मी कौस्तुभ कुदरकर. सेवा भारती या संस्थेच्या माध्यमातून आणि विवेकानंद Foundation and Medical Research Centre Latur यांच्या संयुक्त विद्यमाने अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त अण्णाभाऊ साठे समाज मंदिर परळी वेस येथे आम्ही हा कर्करोग मोफत निदान शिबिर आयोजित केलेला आहे. या शिबिराचा हेतू हा आहे की कर्करोग या रोगाबद्दल जनजागृती व्हावी, लोकांना या रोगाबद्दल भीती कमी होऊन तपासणी करून जर संभाव्य काही आजार होण्याची शक्यता असेल तर आधीच वेळेत त्याची माहिती मिळावी आणि योग्य उपचार त्यांना व्हावेत, या हेतूने आम्ही ह्या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरातून आम्हाला लोकांमध्ये आरोग्याविषयी जनजागृती निर्माण करायची की कोणताही आजार हा किरकोळ न गृहीत धरता त्याला आपण गांभीर्याने पाहिलं पाहिजे आणि कर्करोगासारखा जो महागडा आजार आहे की ज्याच्यामुळे माणसाचं वैयक्तिक आयुष्य म्हणजे मानसिक असेल, शारीरिक असेल, सामाजिक असेल किंवा आर्थिक असेल, हे उद्ध्वस्त व्हायला वेळ लागत नाही. ते जर आपण अगोदर जर तपासणी केली तर या संभाव्य धोक्यापासून आपला जीव वाचू शकतो आणि पर्यायाने कुटुंबाचं सुद्धा हरेक स्तरावरचं जे जीवन आहे ते सुरळीत चालतं. या कार्यक्रमासाठी आम्हाला आर्थिक सहकार्य जे केलेलं ते दीनदयाळ नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. ॲडव्होकेट मकरंदा पत्की आणि ॲडव्होकेट राजेश्वरजी देशमुख यांनी या उपक्रमाला भेट दिली, आमचं मनोबल वाढवलं, प्रोत्साहन दिलं. त्याचप्रमाणे अरुण मेडिकल अँड जनरल स्टोअरचे प्रोप्रायटर अजिंक्य काळे यांचं सुद्धा आम्हाला सहकार्य लाभलं. याशिवाय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समिती या समितीचे अध्यक्ष श्री मल्हारी जोगदंड, त्याचप्रमाणे दैनिक लोकमन न्यूजचे श्री संजयजी जोगदंड, नागनाथप्पा जोगदंड, त्याशिवाय लंकेशजी वेडे गुरुजी आणि इतर सर्व सहकारी आणि याशिवाय आमचे सहकारी शिक्षक मुख्याध्यापक श्री हिनगे गुरुजी असतील आणि खोलेश्वर शाळेचे सर्व शिक्षक जे आहेत यांचं सुद्धा या कामामध्ये श्री किसन गायकवाड सर यांचं सुद्धा सहकार्य लाभलेलं आहे. या उपक्रमातून आम्ही जी जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहोत याचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा ही विनंती करतो. धन्यवाद.
या शिबिराच्या माध्यमातून बऱ्याच वेळेस अ, जे गैरसमज असतात, मला काही होत नाही, मला काही होत नाही, आणि इथं येऊन जर तपासणी केली तर खूप वेळेस असं आढळतंय की काहीतरी झालेलं आहे. त्यामुळे ही पूर्व तपासणी करणं खूप आवश्यक असतं. आणि ह्याच्यातून जर समजा पहिल्या स्टेजचा जर काही प्रॉब्लेम असेल कॅन्सरसारखा, तर लवकरच तो ट्रीट करून पुढे त्याचं आयुष्यसुद्धा सुखकर होण्यासाठी मदत होते. त्यामुळे ह्या सर्व तपासण्या, अशी ही व्हॅन येणं हे समाजासाठी खूप आवश्यक आहे. आणि असा एक स्तुत्य उपक्रम हा अ, लोक आपला सेवा भारती आणि विवेकानंद फाउंडेशन यांच्या माध्यमातून हा घेण्यात आलेला आहे. धन्यवाद.